मी नगरसेविका दर्शना भोईर. आज आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देते प्रथम. आणि त्यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ते अतिशय चांगले काम, अतिशय प्रकार अतिशय सुंदर काम करत आहेत. त्यांनी त्यांच्याबरोबर मी शिक्षण मंडळावर एकदा निवडून आलेले. आम्ही दोघं बरोबरच आलेलो. गेले वीस वर्ष झाले की आम्ही दोघं बरोबर काम केलेलं आहे आणि आता पण मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांचं अतिशय सुंदर काम चालू आहे. आज तुम्ही पाहत असाल तर आपल्या लोकसभा निवडणूक, त्याच्यामध्ये जे सगळ्या पक्ष मिळून आमचा लोकसभेचा खासदार निवडून आला आणि अशाच प्रकारे पुढचीसुद्धा आता आमच्या आमदार पण आमचेच निवडून येतील, महापालिका पण आमचीच येतील. आमचे उत्तर जिल्हा अध्यक्ष यांचं अतिशय चांगलं काम चालू आहे आणि ते सगळ्यांना सहकार्य करतात. स्वतः जिल्हा अध्यक्ष आहेत तरीसुद्धा ते स्वतः मेसेज करतात मला प्रत्येक कार्यक्रमाचे. म्हणून मला अभिमान वाटतो की ते जिल्हा अध्यक्ष म्हणून नाही वागत, तर आम्हाला चांगली वागणूक देतात महिला म्हणून. म्हणून त्यांच्याबद्दल मला आदर वाटतो आणि सन्मान वाटतो आणि अशाच प्रकारे ते पुढे त्यांचं आयुष्य त्यांना चांगला लाभो. धन्यवाद.